ढोरानदी पूल धोकादायक स्थितीत, मावळसारखी दुर्घटना होईपर्यंत प्रशासन जागं होणार का? ढोरानदी पुलाच्या दुरवस्थेवर प्रशासन गप्प, नागरिकांमध्ये संताप. शेवगाव नेवासा रोडवरील ढोरानदी पुलाची दुरवस्था सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. पुलाचे कठडे तुटले असून वाहतुकीसाठी तो अत्यंत धोकादायक बनला आहे. या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असून त्र्यंबकेश्वर, शिर्डी, शनी शिंगणापूर अशा तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा रस्ता महत्त्वाचा आहे. मात्र पुलाचे दोन्ही बाजूचे कठडे तुटले असून ते कुठल्याही क्षणी कोसळण्याच्या स्थितीत आहेत. मावळ दुर्घटनेप्रमाणे एखादी जीवघेणी घटना घडल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, हा सवाल सध्या नागरिक विचारत आहेत. सामाजिक कार्यकर्ते शेषराव आपशेटे यांनी पाच मे रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलं होतं. पुलाच्या दुरावस्थेची माहिती देऊन पाण्यात बसून आंदोलन करण्याचा इशाराही दिला होता. मात्र दीड महिन्यानंतरही विभागाने कोणतीही कारवाई केली नाही. पन्नास वर्षापूर्वी बांधलेल्या या पुलाची तातडीने दुरुस्ती होणे आवश्यक आहे, अन्यथा कोणतीही मोठी दुर्घटना होऊ शकते. दैनिक सकाळने देखील दहा मे रोजी या स्थितीवर प्रकाश टाकला होता, पण अद्याप ठोस पावलं उचलली गेलेली नाहीत. शेषराव आपशेटे यांची प्रतिक्रिया. मावळ दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची वाट प्रशासन पाहतंय का? अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.